नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाला का किती भाव मिळेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव तसेच विविध बाजार समित्यांचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. कापूस उत्पादक बियाणे कंपन्या उद्योगांशी आज संवाद साधलेला आहे मित्रांनो. केंद्रीय कृषी मंत्र्यांची प्रमुख उपस्थिती, एच बी टीचा मार्ग मोकळा होणार. कापूस उत्पादकता घटीचे प्रमाण कारण समोर करत आज अकरा तारखेला म्हणजे काल कोम कोयंबतूर तमिळनाडू येथे कापूस बियाणे उत्पादक व प्रक्रिया या क्षेत्रातील भा भागीदारांशी केंद्रीय कृषी मंत्री राज शिवराजसिंग चौहान यांच्या प्रमुख उपस्थित संवाद साधला गेला आहे. तर या बैठकीनंतर सध्या सुरू असलेल्या एच बी टीचा मंजुरी वादाचा मार्ग मोकळा शक्यता व्यक्त केली जात आहे. देशभरातील शेतकरी, संशोधक, शेत प्रक्रिया उद्योजकांनी या बैठकीस उपस्थिती राहण्याचे आवाहन स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी एक्सवर व्हिडिओच्या माध्यमातून केलं आहे. ते म्हणाले, मी स्वतः या बैठकीला उपस्थित आहे. या बैठकीतील कापूस लागवडीशी संबंधित आव्हाने आणि स शक्यतांवर चर्चा होईल, ज्यामध्ये शेतकरी संघटना, बियाणे कंपन्या, जिनिंग आणि सूत गिरण्या, कापड उद्योग आणि निर्यातदारांसह प्रमुख कापूस उत्पादक राज्यासह सहभागी होतील. दरम्यान याबाबत बोलताना शेतकऱ्यांचे प्रश्न ज्येष्ठ अभ्यासक विजय जावादिया म्हणाले, बीटी कापसावरील व्हायरसमुळे त्यांची उत्पादकता कमी झाल्याचा दावा करीत केंद्रीय कृषी आणि या क्षेत्रातील भागीदारांशी संवाद साधत नव्या पर्याय कापूस उत्पादक देणार आहे. मात्र ही सारी खेळी बियाणे कंपन्यांच्या दबावाखाली खेळण्यात आली असून या माध्यमातून एच बी टीला परवानगी दिली जाणार आहे. श्री जावादिया यांनी या संवादा संवा संपादकीय केंद्रीय कृषी कृषीमंत्री चौहान या पत्र लिहिले. पत्रात ते म्हणाले, बियाणे कंपन्यांच्या दबावात एच बी टीच्या तंत्र तंत्रज्ञानाला मान्यता दिली जाणार आहे. तर मग हे तंत्रज्ञान देशभरात सरळ वा वनामध्ये उपलब्धतेची गरज आहे. याशिवाय शेतकऱ्यांना ते स्वतः उपलब्ध होणार नाही. या संदर्भात बरकावे आम्ही संबंधित बैठकी मांडणार होतो, परंतु या बैठकीत सहभागाकरिता संधी देण्यात आली नाही. तर अशा प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.